Audio Jungle. Audio Jungle.
Yeola तालुका रायते येथील जिल्हा परिषद शाळा येथे गणपती बाप्पाच्या विसर्जन झाल्याने विद्यार्थ्यांमध्ये नाराजी झाल्याने शाळेचे शिक्षक व शिक्षिकांनी महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अशी संकल्पना आखली व सहभागी विद्यार्थी यांच्याकडून गणपती बाप्पाचे चित्र काढणे आणि विविध स्पर्धा आयोजित करत लिंबू चमचा, संगीत खुर्ची असे खेळ खेळत मुलांना पुन्हा शाळेकडे लक्ष वेधण्याचे काम मुख्याध्यापक लक्ष्मण जुदरे सर, शिक्षिका संगीता महाजन मॅडम यांनी केले आणि पालक व शालेय व्यवस्थापन समितीचे सोमनाथ वावधने, शरद मोरे, दीपक गायकवाड, सम्राट गोराडे, अंगणवाडीच्या शेळकेताई, पवारताई, ग्रामपंचायत सदस्या नेहाताई गोटी, कल्पनाताई शिंदे, मीराताई उबाळे हजर होत्या. या मार्गदर्शन भूषण गोटी, चांगदेव शिंदे, विनोद शेळके यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. विशेष सहकार्य शालेय पोषण आहारच्या वनिता गायकवाड यांनी केले आणि शिक्षिका संगीता महाजन व मुख्याध्यापक यांनी उपस्थित ग्रामस्थांना आपला मुलगा व मुलगी फक्त जिल्हा परिषद शाळेतूनच शिक्षण घेऊन पुढे पाठवा, यापुढे इंग्लिश मिडियमला महत्त्व न देता आपल्या गावाच्या जिल्हा परिषद शाळेंना प्राधान्य द्यावेत व आपले पाल्य जास्तीत जास्त मुलांनी जिल्हा परिषद शिक्षण घ्यावेत असे संबोधित केले. नंतर विजयी स्पर्धक मुलांना प्रशस्तीपत्र, सुंदर हस्ताक्षर श्रेयस वावधने, लिंबू चमचा साक्षी मोरे, संगीत खुर्ची संस्कृती पवार, पळण्याची स्पर्धा साई मोरे, कृष्णा शिंपी यांचा गुणगौरव करण्यात आला. MaharashtraLokNews चॅनलसाठी प्रवीण पाटील, येवला तालुका.